शुक्रवारी देशात सर्वत्र महाशिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळाला. Ambernathमधील प्राचीन शिवमंदिरात देखील महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. Ambernath शहराला लाभलेलं ऐतिहासिक प्राचीन Shivmandir हे स्थापत्यकलेचा उत्तम नमुना म्हणून पाहिलं जातं. जवळपास 1000 वर्ष जुनं हे शिलाहारकालीन Shivmandir असल्याचं सांगितलं जातं. दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त भाविक शिवमंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. भोलेनाथाच्या दर्शनासाठी भाविक 5 ते 6 तास रांगेत उभं राहून दर्शन घेतात. उन्हाचा तडाखा वाढल्याने मंदिर परिसरात भाविकांना रांगेत उभं राहण्यासाठी मंडप व्यवस्था देखील करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे भाविकांनी रांगेत उभं राहून शिस्तबद्ध पद्धतीने भोलेनाथाचं दर्शन घेतलं. महाशिवरात्रीनिमित्त मंदिर परिसरात दरवर्षी मोठी यात्रा देखील भरते. या यात्रेमध्ये लाखोंच्या संख्येने देशभरातून भाविक आणि यात्रेकरू दाखल होतात. यावेळी वेगवेगळ्या वस्तू खरेदी करण्यासाठी भाविकांची झुंबड पाहायला मिळाली. यात्रेनिमित्त कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात ठेवण्यात आला होता. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.